नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Nira कृषी उत्पन्न बाजार समितीच्या nira येथील मुख्य कार्यालयात शेतमाल खरेदी विक्री बाजाराचा शुभारंभ. उद्या विजयादशमीपासून शेतमाल खरेदी विक्री बाजारास होणार सुरुवात. nira कृषी उत्पन्न बाजार समितीच्या nira येथील मुख्य कार्यालयात शेतमाल खरेदी विक्री बाजाराचं आज उद्घाटन झाले. उद्या दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर पहाटे चार वाजल्यापासून nira कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य कार्यालय nira येथील आवारात शेतमाल खरेदी विक्रीची सुरुवात होणार आहे. nira कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या सोयीसाठी शेतमाल खरेदी विक्री भाजी बाजार नियमितपणे दररोज पहाटे भरणार आहे. आज या भाजी बाजाराचं उद्घाटन समारंभ nira येथील मुख्य कार्यालयाच्या आवारात संपन्न झाला. यावेळी बाजार समितीचे सभापती संदीप फडतरे, उपसभापती बाळासाहेब शिंदे तसेच संचालक मंडळाचे देवीदास कामथे, बाळासाहेब जगदाळे, सुशांत कांबळे, राजकुमार शहा, विक्रम दगडे, भाऊसाहेब गुलदगड, अशोकराव निगडे, गणेश होले हे उपस्थित होते. व्याप तसेच nira कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मिलिंद जगताप, व्यापारी वर्गापैकी दत्ता निंबाळकर, मोहसिन शेख, संदीप पवार हे यावेळी उपस्थित होते. यावेळी संचालक यांनी बाजाराविषयी दिलेली माहिती आपण आता ऐकणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी व्यापाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांचा योग्य दरात माल घ्यावा, जेणेकरून शेतकरी आपल्या इथं मार्केटमध्ये आले पाहिजेत, त्यांचंही त्यांना चार रुपयाचं मा मिळाले पाहिजे, तुमचंही चार रुपये व्यवस्थित तुम्हाला मिळाले पाहिजेत. हा समन्वय साधून तुम्ही जर काम केलं तर भविष्यात आपल्या मार्केट कमिटीत आम्ही तुम्हाला अतिशय अगदी उत्कृष्ट सेवा देण्याचं काम करू नक्कीच. आणि दुसरं भविष्यात सांगायचं असं म्हणलं तरी व्यापाऱ्यांनी वेळेत येऊन पहाटे चार वाजता माल खरेदी करा. तुमच्या काय अडी अडचणी असेल त्या तुम्ही प्रत्यक्ष मार्केट कमिटीत सूचना द्यावी. कुठल्याही प्रकारचं आ, काही व्यत्यय येईल अशा प्रकारचं काम करू नका. आम्ही तुम्हाला नेहमीच मदत करू, शेतकऱ्यांनाही मदत करू. हे आमच्यातर्फे मार्केट कमिटीतर्फे सगळ्या संचालकांमध्ये मी तुम्हाला ग्वाही देतो आणि आपण सतत बाजार nira मार्केटमध्ये आणावा.
nira कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उद्या दसऱ्याच्या मुहूर्तावर पहाटे चार वाजल्यापासून भाजी मंडई चालू करण्यात येत असून खरं तर nira मार्केट कमिटी ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध मार्केट कमिटी आहे आणि बऱ्याच वर्षापासून हे मार्केट बंद होतं. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आणि व्यापाऱ्यांच्या मागणीनुसार आपण हे भाजी मंडई मार्केट चालू करत आहे. खरं तर मार्केट यार्ड म्हणजे शेतकऱ्यांचं न्यायालय आहे आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम आम्ही सर्व संचालक मंडळ करीत आहोत. सर्व शेतकऱ्यांना मी एकच आव्हान करू इच्छितो की आपल्या माल nira मार्केट यार्डात घेऊन यावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणताही इथं कर लागणार नाही, कोणताही खर्च नाही. मार्केट कमिटी शेतकऱ्यांकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. त्यामुळं आणि कोणत्याही प्रकारची कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही, त्यासाठी सर्व संचालक मंडळ कटिबद्ध आहे आणि सर्वांना सर्वांना जे काय लागल सोयी सुखसुविधा लागतील ते मार्केट कमिटी पुरवण्याचं काम करील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.